नमस्कार, Arisha Puneri चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी मक्याचे कणीस म्हणजे ह्याला दुसरं नाव स्वीटकॉर्न बी आहे, हे आज बाजारामध्ये एकदम पावसाळा असल्यामुळे भरपूर आलेले आहे. त्यामुळे आपल्याबरोबर मी हे मक्याच्याच बियाची कचोरी करून दाखवणार आहे. ही कचोरी मला वाटते आपण अजूनपर्यंत बघितलीही नसेल, इतकी चांगली आणि खायला खुसखुशीत लागत असते. ती मी आता बनवणार आहे. आता मी त्यासाठी मी कणीस सोलून घेणार आहे. ह्याच्या सोलून घेतल्यानंतर ह्याच्या बिया काढणार आहे आणि ह्याच्या बिया काढल्यानंतर मग मी आपणा सगळं साहित्य आणि त्या बिया सोलल्यानंतर आपल्याला दाखवते मी. त्या बिया सगळ्या आपण काढून घेऊन नंतर ह्याचा आपल्याला मस्तपैकी ह्याचा आपण हे कचोरीमध्ये भरण्यासाठी मस्तपैकी करून घेणार आहे. नंतर आपल्या बिया सोलल्यानंतर दाखवते. ही बी रात्री मी कणीस सोलून घेतलेले बिया आहेत मक्याच्या, ह्याच्या मी कचोरी बनवून आपणास दाखवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य, ही मक्याचे बिया कटोरा भरून आहेत आणि हे 2 वाटी मैदा आहे, ही 1 वाटी बेसनचं पीठ आहे, हे जिरा आहे, हे जिऱ्याची पावडर आहे, हे धन्याची पावडर आहे, हा कांदा कापून घेतलेला बारीक करून घेतलेला आहे, हे बारीक करून घेतलेली कोथिंबीर आहे, हे बारीक करून घेतलेली मिरची आहे, ही थोडं लाल तिखट घेतलेलं आहे आणि हे मीठ आहे आणि जसं लागेल तसं आपण तेल घेणार आहोत. आता मी आपणास दाखवते थोड्या वेळाने. मी गॅस चालू करून घेतलेला आहे. मी हे बेसन पीठ कढईमध्ये भाजून घेणार आहे. बेसन पीठ चाळून घ्या, कारण बेसन पीठमध्ये गाठी असतात. हे बेसन पीठ मी आता मस्तपैकी लाल होईपर्यंत भाजून घेणार आहे. हे बेसन मस्तपैकी भाजले गेलेलं आहे, त्याचा वास एकदम खमंग सुटलेला आहे. आता मी जादा काही भाजणार नाही, थोडंसंच भाजून घेणार आहे. आता मी गॅस बंद करणार आहे आणि हे काढून घेणार आहे. हे मी भाजून घेतलेले बेसन पीठ एका प्लेटमध्ये काढून घेतलेले. हे मक्याचे बिया मी आता मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे आणि झाल्यानंतर आपणास दाखवते. हे मी वाटून घेतलेले मक्याचे दाणे आहेत. आता मी पुढची प्रोसिजर आपणास दाखवते. त्याच्यामध्ये 1 चमचा मी तेल घालत आहे.
तेलमध्ये जिरा घालत आहे. जिरा चांगला तडतडल्यानंतर आपण हा बारीक करून घेतलेला कांदा घालूया. कांदा आपल्याला पाहिजे तर आपण जादा घालू शकतो. मी जादा कांदा नाही घातलेला, मी एकदम थोडा कांदा घातलेला आहे. कांदा लाल झाल्यानंतर मी बारीक करून घेतलेला आहे मका. एकदमच कवळा असल्यामुळं त्याला जादा बारीक करून घेतले, बारीक झालेलं आहे. हे आपण चेचून घेतलं तर एकदम छान होईल. म्हणून हे चेचण्यासाठी माझ्याजवळ काही नाही, म्हणून मी मिक्सरमधून काढलं, पण ते जरा बारीक झालं. हे आता आपण त्याच्यावर भाजायचं. आपल्याला पाहिजे आपण घेतलेलं सगळं साहित्य त्याच्यामध्ये घालायचं. धनेची पावडर, जिऱ्याची पावडर आणि हे मस्तपैकी भाजायचं. हे 4-5 मिरचीचे तुकडे, परत हे लाल तिखट, मीठ. आपल्याला पीठ मळताना मीठ घालायचं म्हणून यामध्ये मी आता थोडंसं मीठ घातलेलं आहे. ह्याच्यातलं पाणी आटायसाठी आपण थोडं याला शिजवून घेऊया. ह्याच्यातील पाणी कमी झालेलं आहे. आता मी हे भाजून घेतलेलं बेसनचं पीठ ह्याच्यामध्ये घालून एकसारखं हलवते, म्हणजे ह्याचं पाणी सगळं बेसनच्या पिठामध्ये समावून जातं आणि मस्त घट अशी ग्रेव्ही होते. हे कोथिंबीर, वरून कोथिंबीर मस्तपैकी हलवायचे. बघा किती छान झालं, घट्ट म्हणजे घट्ट. आपल्याला पाहिजे तसं हे शिजवून एकदम घट्ट झालं. गॅस एकदम बारीक गॅसवर हे करायचं. बघा किती छान झालं, हे शिजलं आणि एकदम छान झालं. हे थंड होण्यासाठी मी ठेवते आणि पीठ आपल्याला दाखवते.
कोणतं पीठ?
हे मैदा आहे, ह्याच्यामध्ये मी मीठ घालते चवीनुसार. मीठ घातल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं ते हे एकदम छोटे चमचे मी घातलेले आहे. आपण मोठा एक चमचा घातला तरी चालते.
हे आपण मैदा मस्तपैकी आता मळून घेऊ आणि मळून घेतल्यानंतर मग सगळं तयार केल्यानंतर मग माझं पुढची प्रोसिजर मी आपल्याला दाखवते. हे कढईमधून मी काढून घेतलेलं आहे. हे बघा पीठ किती मस्त झालेलं आहे, एकदम छान झालेलं आहे. आता मी ह्या पिठाचे आपणास गोळे बनवून दाखवणार आहे. ह्याच्यामध्ये एक एक मका आम्ही तसाच ठेवलेला आहे. हे आपण गोळे असे बनवायचे, जे गोळे आपलाच त्या पिठामध्ये भरायचे. मैद्याचं पीठ मी मळून घेतलेलं आहे, ते मी ह्याच्यामध्ये आता आपणास आपण जसे पोळ्यामध्ये पुरण भरतो तसं हे मी भरून दाखवणार आहे. हे झाल्यानंतर आपण थोडं लाटून घेऊया आणि हे जे मस्तपैकी कचोरी बनवूया. मी आता हे मस्तपैकी कचोरी आपल्यास लाटून दाखवते. हे पीठ दिसते बघा आतलं, आपले कोथिंबीर हे आपण सगळं घातलेलं मस्तपैकी त्याच्यामध्ये. हे बाद झालं, जादा पण पातळ नाही लाटायचं, एवढंच करायचं आणि आपण तळून घ्यायचं. बाकीचे सगळे मी आपणास करून दाखवते. मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे, तेल गरम करून घेतलेलं आहे आणि हे सगळे मी लाटून घेतलेले आहेत. आता मी हे तेलामध्ये घालून आपणास दाखवते. हे बघा कसे मस्त फुगलेलं आहे. हे बघा एकदम खाण्यास खुसखुशीत आणि चवीला छान लागणार आहे. हे बघा कचोरी किती छान झालेली आहे.
हे कचोरी किती छान झालेले. बाकीची सगळे कचोरी मी आपणास तळून दाखवते. तळून झाल्यानंतर मी आपणास सगळे दाखवते. हे माझे कचोरी बनवून तयार झालेले बघा कसे टमटमीत फुगलेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये आपण शेव, हे चिंचेचं पाणी आणि शेव घालून ह्याच्यामध्ये आपण खाऊ शकतो, किंवा टमाटो सॉस पण ह्याच्यामध्ये घालून टोमॅटो सॉसला लावून बी आपण खाऊ शकतो. हे बघा पुऱ्या कशा टमटमीत फुगलेल्या आहेत आणि छान झालेले आहेत. हे कचोरी तुम्ही एक वेळ नक्की करून पहा, कारण आता मक्याचा सीझन आहे, त्यामुळे आपणास मका खूप चांगला आणि कोवळा कोवळा भेटत आहे. त्यामुळे एक वेळ माझी रेसिपी बघून तुम्ही एक वेळ नक्की करून पहा. आणि माझ्या पाठीमागच्या रेसिपीमध्ये मी गावरान भरपूर पदार्थ बनवल्या, तेही जाऊन पहा. आणि Arisha Puneri चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Thank you.